पाण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक, दुसरबीड ग्रामपंचायत कार्यालयात हंडा मोर्चा. पाणी टंचाईमुळे बुलढाणा जिल्ह्यातील दुसरबीड येथील नागरिकांचे हाल होत आहे. पाणी पुरवठ्याबाबत उपाययोजना करावी अशी मागणी काही दिवसांपूर्वी गावकऱ्यांच्या वतीने ग्रामपंचायतीकडे करण्यात आली. मात्र यावर कुठलीही कारवाई झाली नाही. आज पाण्याचे टँकर मंजुरीसाठी नऊ मे रोजी शासनाकडे प्रस्ताव पाठविले असल्याचे ग्रामपंचायतीच्या वतीने सांगण्यात आले. मात्र पाणी पुरवठा होत नसल्याने गावातील संतप्त ग्रामस्थ व महिलांनी ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा काढत पाणी देण्याची मागणी केली. जिल्ह्यात पाणी टंचाई भासत आहे. ठिकठिकाणी टँकर लावले जात असून काही गावात विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. सिंदखेड राजा तालुक्यातील दुसरबीड येथे पाणी पुरवठा करणारे तलाव आटले आहे. गावातील पाणी पुरवठा ठप्प झाला आहे. पाण्यासाठी महिलांना वणवण भटकावे लागत आहे. दुसरबीड येथील ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा काढण्यात आला. पाणी द्या, पाणी द्या, जिल्हा प्रशासनाचा धिक्कार असो, अशा घोषणा यावेळी ग्रामस्थांनी दिल्या.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.